तुमच्यासाठी Shree Swami samrath Maharaj परीक्षा घेतात तेव्हा भक्ताच्या आयुष्यात काय काय घडतं हे सांगणार आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. स्वामी समर्थ महाराज भक्ताची परीक्षा घेतात तेव्हा आयुष्यात नेमकं काय काय घडतं? अनेक भक्तांना हा प्रश्न पडतो की आपण रोज स्वामींचं नामस्मरण करतो, त्यांची सेवा करतो, त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो, तरीसुद्धा कधी कधी आयुष्यात अचानक अडचणी का येतात? याचं उत्तर खूप सोपं आहे. कारण स्वामी आपली परीक्षा घेत असतात. स्वामी परीक्षा का घेतात? स्वामी कधीच कोणाला त्रास देत नाहीत. पण भक्ताची श्रद्धा किती पक्की आहे, तो कठीण प्रसंगात सुद्धा स्वामींवर विश्वास ठेवतो का, हे पाहण्यासाठी स्वामी परीक्षा घेतात. जसं शाळेत शिक्षक परीक्षा घेतात, तसंच स्वामी आपल्या आयुष्याची परीक्षा घेतात. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा होणारी लक्षणं. जेव्हा स्वामी एखाद्या भक्ताची परीक्षा घेतात तेव्हा त्याच्या आयुष्यात काही गोष्टी हमखास घडतात. 1. अचानक अडचणी वाढू लागतात. आयुष्य अगदी सुरळीत चाललेलं असतं आणि अचानक समस्या सुरू होतात. कामात अडथळे येतात, पैसे अडकतात, घरात तणाव वाढतो, आरोग्याच्या छोट्या छोट्या तक्रारी सुरू होतात, मन अस्वस्थ होतं. भक्ताला वाटतं, मी तर रोज स्वामींचं नाम घेतो, मग माझ्याच आयुष्यात असं का होतंय? पण हीच तर परीक्षा असते. 2. संयमाची परीक्षा. स्वामी सगळ्यात आधी भक्ताचा संयम पाहतात. कठीण प्रसंग आला की भक्त चिडतो का? निराश होतो का? स्वामींवरचा विश्वास सोडतो का? हे सगळं स्वामी पाहत असतात. 3. श्रद्धेची कसोटी. अडचणी आल्या की अनेक जण म्हणतात, स्वामी आहेत तर मग माझ्यावर संकट का? पण खरा भक्त म्हणतो, संकट आलं तरी स्वामी माझ्यासोबत आहेत. हीच खरी श्रद्धा. 4. जवळची माणसं दूर होतात. स्वामी परीक्षा घेताना अनेकदा असंही होतं की ज्यांच्यावर आपण खूप विश्वास ठेवतो तीच माणसं साथ सोडतात. मित्र, नातेवाईक, जवळची माणसं अचानक परकी वाटू लागतात.
कारण स्वामींना दाखवायचं असतं की खरी साथ फक्त स्वामींचीच असते. 5. आर्थिक अडचणी. अनेक भक्तांचा अनुभव आहे की स्वामी परीक्षा घेताना अचानक पैसे अडकतात, कामं रखडतात, कर्ज वाढल्यासारखं वाटतं. पण याच काळात स्वामी भक्ताला शिकवतात धैर्य, संयम आणि योग्य मार्ग. 6. मन अस्वस्थ होणं. परीक्षेच्या काळात भक्ताचं मन खूप अस्वस्थ होतं. वाईट विचार येतात, भीती वाटते, भविष्याची चिंता वाटते. पण याच काळात स्वामी हळूहळू भक्ताला आतून मजबूत करत असतात. परीक्षा काळात भक्ताने काय करावं? स्वामी परीक्षा घेत असताना भक्ताने 3 गोष्टी कधीच सोडू नये. 1. नामस्मरण. कितीही अडचणी आल्या तरी रोज Shree Swami samrath हा जप सोडायचा नाही. 2. श्रद्धा टिकवून ठेवावी. प्रसंग कितीही कठीण असला तरी मनात म्हणायचं, स्वामी आहेत, सगळं ठीक होईल. 3. संयम ठेवावा. घाई गडबडीत निर्णय घेऊ नयेत. राग, निराशा यांना बळी पडू नये. परीक्षा संपल्यावर काय होतं? जेव्हा भक्त ही परीक्षा यशस्वीपणे पार करतो, तेव्हा स्वामींची कृपा अचानक अनुभवायला मिळते. रखडलेली कामं मार्गी लागतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. घरात शांतता येते. मन प्रसन्न होतं. जीवनाला नवी दिशा मिळते. आणि भक्ताला कळतं की ही सगळी स्वामींचीच लीला होती. ह्या भक्ताचा अनुभव. अनेक भक्त सांगतात की ज्या काळात सगळ्यात जास्त त्रास झाला, तोच काळ त्यांच्या आयुष्याला वळण देणारा ठरला. कारण स्वामी परीक्षा घेऊन भक्ताला आतून घडवत असतात. अंतिम संदेश. म्हणूनच स्वामी भक्तांनो, आयुष्यात अडचणी आल्या, समस्या वाढल्या, मार्ग सापडत नाही असं वाटलं तर घाबरू नका. समजा की स्वामी तुमची परीक्षा घेत आहेत आणि जो भक्त या परीक्षेत टिकतो त्याच्यावर स्वामींची अपार कृपा होते. फक्त एकच मंत्र लक्षात ठेवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. Shree Swami samrath.